तर तिकडे नंदुरबार जिल्ह्यात मागील 2 दिवसात झालेल्या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. ऐन काढणीच्या वेळेस आलेल्या पावसामुळे खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन या पिकांना या पावसाचा फटका बसलाय. जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालाय, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मिटलाय. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. काढणीला आलेल्या मिरची, सोयाबीन आणि कापूस या पिकांना फटका बसलाय, तर शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडणार आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी यांनी.
नंदुरबार जिल्ह्यात 2 दिवसापासून परतीचा पावसाने थैमान घातला आहे. मी सध्या उभा आहे तळोद्यातील एका कापसाच्या शेतात. आपण पाहू शकतो की या कापसाच्या शेतात पाणी भरलेलं आहे. कुठेतरी काढणीला आलेला जो पीक आहे या पीक कुठेतरी नुकसान होईल असाच अंदाज जो आहे तो शेतकऱ्यांकडनं व्यक्त केला जात आहे. मागील वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला असल्या कारणानं शेतकरी हवालदिल झाला होता. मात्र या वर्षी सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाला आहे, तरी देखील शेतकरी हवालदिल होण्याचा मार्गावर आहे. पीक जे आहे ते काढणीला आलं होतं, मात्र कुठेतरी नष्ट होण्याचा मार्गावर देखील आता आपल्याला पाहावयास मिळत आहे. शेतकरीला मागच्या वर्षी कापसाला चांगला भाव मिळाला होता, मात्र या वर्षी उत्पन्न जो आहे तो घटणार आहे. याच्यामुळं शेतकरी कुठेतरी हवालदिल झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. Prashant Zaveri, NDTV Marathi, Taloda, Nandurbar.